नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र नववा अध्याय, संयम, श्रद्धा आणि सत्याची शिकवण. तर श्री स्वामी समर्थ आपल्याला भक्त, संयम, श्रद्धा आणि सत्य मार्गावर चालण्याचे महान शिक्षण देत आहेत. तर चला पाहूया. अक्कलकोट नगरीत एक रामचंद्र नावाचा गृहस्थ राहत होता. तो स्वामींचा अत्यंत भक्त आणि स्वभावाने थोडा उतावळा आणि रागीट होता. भक्ती करत असताना देखील त्याचा संयम कधी कधी सुटायचा. एका दिवशी त्याने स्वामींना विचारले, स्वामी, मी दररोज नामस्मरण करतो, दान करतो, पण तरीही माझ्या जीवनात शांती नाही. का बरं असं होतं? तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हसले. त्यांनी नजर करुणामयी होती. ते म्हणाले, बाळा, भक्ती फक्त शब्दांची नसते. बाळा, भक्ती फक्त शब्दांची नसते, ती संयमाने आणि सत्याने जगायची असते. श्रद्धा म्हणजे डोळे मिटून चालणे नव्हे, तर सत्य जाणूनही नम्र राहणे. त्यावेळी स्वामींनी एक छान उदाहरण दिले. तर काय दिले उदाहरण, चला पाहूया. एका नदीच्या किनारी दोन साधक बसले. एक सतत मंत्र जपत होता, पण मनात अभिमान होता. दुसरा शांत बसून सत्याचा विचार करत होता. पहिला साधक आवाज करीत म्हणाला, मी जास्त भक्त आहे. पण नदीला त्याचा आवाजही ऐकू गेला नाही. मात्र दुसऱ्याच्या शांततेने नदी स्थिर झाली, कारण श्रद्धा म्हणजे शांत मन. हे ऐकून रामचंद्र नम्र झाला. त्यानंतर देखील स्वामींनी पुढे काय सांगितले, चला पाहूया. संयम म्हणजे आपले राग, मोह, लोभ यांच्या लगामाल आवणे आवरणे. श्रद्धा म्हणजे संकटातही स्वामींवर विश्वास ठेवणे. आणि सत्य म्हणजे मन, वचन, कर्म या तिन्हीतही एकरूपता ठेवणे. त्या दिवशीपासून रामचंद्राने संयमाचा मार्ग स्वीकारला. राग कमी झाला, मन शांत झाले आणि त्यांच्या जीवनात समाधान नांदू लागले. शेवटी स्वामी समर्थांनी त्याला आशीर्वाद देत म्हटले, बाळा, जो सत्याचा मार्ग मार्ग धरतो त्याला स्वामी कधीच सोडत नाहीत. बाळा, जो सत्याचा मार्ग धरतो त्याला स्वामी कधीच सोडत नाही. श्रद्धा ठेव, संयम राख आणि नेहमीच सत्य बोल. त्या क्षणी रामचंद्राच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याला जाणवले की स्वामींची कृपा म्हणजे अंतःकरणातील जागृती. आता आपल्याला यातून काय शिकायला मिळाले किंवा त्यांचे काय शिकवण होते, चला पाहूया. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, ती स्थिर विश्वाची शक्ती आहे. दोन, संयमानेच भक्ती फुलते. तीन, सत्याचा स्वामींचं दर्शन मिळतं, म्हणजे सत्यालाच जर स्वामींचं दर्शन मिळतं. सर सत्याशी जगणारा भक्त स्वामींच्या कृपेचा खरा अधिकारी असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे याचा पुढचा अध्याय जेव्हा पहिला टाकेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.